हॅलो नमस्कार, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आज आहे आमच्याकडं बैलपोळा. तर काय काय भागात कर्नाटकी बेंदूर म्हणून असतो आणि काय काय भागामध्ये बैलपोळा असतो. तर कर्नाटकी बेंदूर पहिल्यांदा झाला आहे आणि आमच्याकडं आहे बैलपोळा. तसं म्हणलं तर ज्यांच्या घरी जनावरं वगैरे आहेत तर ते सगळेजण पोळ्या वगैरेच करत असतात. तर त्यामुळं आम्ही काय आज पोळ्या वगैरे करत नाही, आमच्याकडं काय तसं नाही. मग आता पोळ्या नाहीत तर मग स्पेशल तरी काय तर बनवायला पाहिजेच की, म्हणून चालली होती. मग आता पुरी बनवायची होती, मोड आलेली मटकी बटाटा, तर त्याची छान अशी ग्रेव्ही टाईप भाजी करणार होते आणि नंतर वांगं पण करणार होते. तर एवढी सगळी तयारी चालू होती. तर सगळ्यात पहिलं मी काय केलं, बटाट्याची साल काढली, मोड आलेले मटकीला धुवून घेतलं आणि साल काढलेला बटाटा मटकी कुकरला शिजवून घेते. नंतर मग इथं साईडला मी वांगी पण काढून घेतलेत आणि वाटण पण तयार करून घेतले. तर वाटणमध्ये मी खोबरं, लसूण, कोथिंबीर, अद्रक, कांदा, टोमॅटो हे सगळं मिक्सरमध्ये बारीक करून घेतले. आता गॅस इकडचा सुरू केला आणि दुसरीकडं कुकर ठेवला आणि आता लगेचच हे करणार होते मी, वांग्याला फोडणी देणार होती. तर मग वांग्याची पण वांगी पण स्वच्छ धुवून घेतली आणि आता पटपट पटपट चाललं होतं माझ्या. आणि आम्ही कसं आता म्हणजे सकाळी जेवण करतोय आणि सकाळ संध्याकाळ दोन टाईमच जेवण चालले, त्यामुळे सकाळचा नाश्ता वगैरे काय नसतो, डायरेक्ट सकाळी जेवणच असतं. संचितला नाश्ता असतो, संचितचं मग टिफिन बनवत असते मी. संचितची टिफिनची काय तर भाजी असते. संचित स्कूलला गेला की नंतर मग चपाती वगैरे बनवत असते आणि सकाळीच दोघं पण जेवण करतोय. मग त्यामुळे आता सकाळचीच चालली होती तयारी. संचितला काय बैलपोळ्याची सुट्टीच होती, त्यामुळे त्याच्यासाठी आता सुट्टी असल्यामुळं कसं मग निवांतच होतं थोडंसं. तरी पण जवळपास एक नऊ तर वाजल्या होत्या. मग नऊ नं नऊला सुरुवात केली होती. मग आता कढई गरम करून घेतली. कढई गरम केली का जिरे मोहरी कढीपत्ता घातला आणि जे वाटण तयार केलं होतं ते वाटण छान तेल सुटेपर्यंत आता परतून घ्यायचं आणि पहिल्यांदा वांग्याला फोडणी देते. आणि बटाट्या बटाट्याला कसं शिजायला जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे एक दोन शिट्टी देऊन कमी गॅसवर आपलं ठेवायचं आणि गॅस बंद करायचा. तर असं आहे बैलपोळ्याला आमच्या म्हणजे मी लहान होते तेव्हा गावाकडे छान असायचा बैलपो बैलपोळा, पण आता एवढं काय आमच्या गावात पण आता पहिल्यासारखा असा बैलपोळा होत नाही. खूप अगोदर म्हणजे फुगे वगैरे विकायला यायचे, छान वाटायचं बैलपोळा तेव्हा. पण आता जुनं जसं म्हणजे असं जसं दिवस जातील तसं सण आता जरा एवढं सण असल्यासारखं वाटत नाही. पूर्वी असं छान वाटायचं. आणि आमच्या घरी पण म्हणजे म्हणजे आमच्या घरी पण म्हणजे मी एकदमच लहान होते तेव्हा आमच्यात अशी ज्वारी मका करतो ना, तर त्याची मशीन होती आणि त्याची आमच्या घरी दोन बैल होते. मग त्या बैलांना मला आठवते किती जास्त पण नव्हते, एक वर्ष दोन वर्ष असतील मला वाटते. मग त्या बैलांना मग मी पोळ्या वगैरे करायची, त्यांच्या म्हणजे शिंगा असतात ना, त्या शिंग रंगवायची, त्याला तसल्या चिकटपट्ट्या कलरफुल मिळतात त्या चिकटपट्ट्या लावल्या होत्या. नंतर छान छान बैलांचं किती मेकअपचं सामान असतं काय काय, म्हणजे असं गळ्यात घालायचं छान त्यांना दोरी वगैरे कासरा वगैरे नवीन आणते बरेच जण. आणि नंतर शिंगामध्ये घालायचं एक असतं घुंगराचं, ते पण मला आठवते, त्याला गोंडे होते आणि ते घुंगराचं घातलं होतं त्या शिंगामध्ये, ते पण छान होतं.
ते मला आठवते. नंतर मम्मीने असं चपातीचं पीठ असतं ना, तर त्या चपातीच्या पिठाचं असं त्यांनी गोल असं काहीतरी केलं होतं. म्हणजे असं गोल आपण बांगडी कशी असते ना, तर सेम बांगडीच्या आकाराचंच, तर ते तसं केक करून ते पण त्यांच्या शिंगामध्ये अडकवलं होतं. हे एवढं मला आठवते. नंतर मग गुलालाचं पाणी केलं होतं आणि गुलालाच्या पाण्याने मम्मीने काय केलं होतं आमच्या, आता ते पंते असते बघा, अशी पंतीला डिझाईन फुल अशा काय काय पंत्या असतात, तर त्या पंतीचा आकार पूर्ण असं बैलांच्या पांढरे पांढरे शुभ्र बैल त्यांना चांगले आंघोळ वगैरे घातले होते आणि त्या बैलांवर असं पंतीच्या छाप सगळे टाकले होते. आणि छान असतं म्हणजे असं त्यांच्या घरी ना, म्हणजे असं जे काय आता कुठला पण सण असू द्या, म्हणजे असं आता बैलपोळ्यातल्या त्यातल्या त्यात सांगायचं झालं तर ज्यांच्या घरी म्हैस, बैल, शेळी असं आहे ना, तर त्यांना बैलपोळा आहे असं वाटतं. तर आमच्यात काहीच नाही, त्यामुळं मग कसं असा सण बैलपोळ्याचा आहे असं वाटत नाही. तर तसं आहे, बरेच जण बैलांना पोळ्या वगैरे पोळ्या पण देतात खायला. तर म्हणजे आमच्या घरी होते बैल दोन वर्षे, त्यामुळं मम्मीने केलेलं मला आठवते चांगलं. म्हणजे एवढी मी मला असं वाटते मी चौथी पाचवीला किंवा त्याच्यापेक्षा पण लहानच असेल मला वाटते, पण मला ते आठवते मम्मीनं केलं होतं ते. बैलांना छान असं ते कलरफुलचं त्याला काय म्हणत तर म्हणत होते ते पण मी आता विसरून गेले. पण वेगवेगळ्या कलरचं निळा, नंतर ब्ल्यू, असा थोडासा गोल्डन कलरचे असे ते मिळायचे. आणि ते कागद असे कट केलेले असायचे का ते पण आठवत नाही मला, पण वहीच्या पानामध्ये ठेवलेले असायचे. आणि ते पहिल्यांदा त्या बैलांच्या शिंगांना कलर द्यायचा, नंतर ते पानं चिटकवायची आणि ते बरेच दिवस राहत होते बरं का, चांगले दीड दोन महिने तर राहायचे ते शेंगांना पाने चिटकवलेले. तर आता छान आहे तसं मी आता बरेच आता बघितलं पण नाही मी, किती तर आता वर्ष झाले तसं केलेलं कोणाला ते, कारण आता आपल्याच घरी नसल्यामुळं आपण बघणार कुठं. तर असं आहे बैलपोळ्याचा एक किस्सा मला लहानपणीचा आठवला, तर ते मी तुम्हाला सांगितला. तर चला असू द्या, एवढा माझा सांगत सांगत माझा तो कुठपर्यंत आला बघू. मी इतकं सांगण्यात मग्न झाले की मी स्वयंपाक कुठंपर्यंत करते, कुठंपर्यंत आलाय ते सांगायचं राहून गेलं. तर बघा आपल्या गप्पा मारता मारता वांगे बऱ्यापैकी वांग्याला मी फोडणी दिली. वांग आता छान वाफेवर शिजवते, त्याच्यामध्ये मी कसला म्हणजे कसल्याच पाण्याचा वापर करत नाही. जे मसाला भाजताना थोडंसं पाणी वापरलं होतं ना, तर त्या तेवढ्याच पाण्यात शिजवून घ्यायचं. एक्स्ट्रावरून पाणी वगैरे काही लाग म्हणजे घालायचं नाही. कुकरला आपल्या छान शिट्ट्या निघालेत. मग आता कट्ट्यावरचा थोडा जो काही पसारा होता तर तो पण आवरून घेतला. लोखंडाची कढई गरम करून घेतली आणि लोखंडाच्या कढईमध्ये आता मटकी बनवते, बटाटा मटकी. आता बटाटा आमच्या घरात जास्त कोणाला आवडत नाही, पण आता पुरी म्हणल्यावर जरा बटाटा बरा लागतोच की, त्यामुळं मग आता मी बटाटा हे केला. आणि हो, मी मला वाटते की मी इतकं ते आमच्या घरातला किस्सा बैलाचा सांगायला मग्न झाले की त्याच्यात मी पीठ पण मळून घेतले वाटतं, वांग वांग्याचा मसाला भाजतोय तोपर्यंत. तर ते आता मला बघताना आठवलं.
तर पुरीचं पीठ पण मळून घेतलं. पुरीच्या पिठाला मी काय केलं, बारीक रवा, थोडंसं गव्हाचं पीठ आणि ओवा, मीठ एवढं घालून मी मळत असते. पण ह्यावेळेस कसं मी जरा माझी थोडीशी अक्कल काय म्हणतो की आपण आता घरात मैदा शिल्लक होता, मग मला असं वाटलं की शिल्लक आहेच तर घालू आणि मी घातला. त्यामुळे तुम्ही पुऱ्या करत असताना तर मैदा अजिबात घालू नका. पुरी थोडीशी माझी वेगळीच झाली होती, असं मैद्यासारखी जरा चिवट चिवट अशी लागत होती. त्यामुळे मला असं वाटायला लागले की पुऱ्या करताना मी का आणि कशासाठी मैदा घातला असेल, उगाचच मैदा घातला असं वाटायला लागले. पीठ माझं बऱ्यापैकी मळत आलं, तर मला असं वाटलं की आहे मैदा थोडा तर चला घालू, तर ते घातले आणि ती चुकी झाली माझे. थोड्याशा तेलकट पुऱ्या झाल्या. त्यामुळे पुरी जर तेलकट वगैरे नसेल पाहिजे ना, सगळ्यांना तसंच वाटते की पुऱ्या तेलकट नसाव्या, त्यामुळे पुरी तेलकट वगैरे नसायची ना, म्हणजे तेलकट नाही व्हावी असं वाटत असेल ना तर अजिबातच मैदा घालू नका. मी उगाचच घातला. निम्मा रवा घ्यायचा, निम्म्यापेक्षा थोडंसं जास्त गव्हाचं पीठ घ्यायचं, थोडंसं सोडा नाही घातला तरी चालतं, मी काय सोडा घातला नव्हता. मीठ घालायचं, किंचित थोडंसं तेल घालायचं आणि ओवा घालायचा. ओवा पण आवडीनुसार, आता मला ओवा घातलेल्या पुऱ्या आवडतात त्यामुळे मी ओवा घालत असते. घट्ट असं पीठ मळून घ्यायचं, थोड्या वेळ ठेवायचं आणि तो मी तुम्ही बघितलंच आता पीठ ठेवून झाल्यावर मी नंतर मग मटकीला फोडणी दिली, वांगं आपलं शिजत आलं. मग एवढं सगळ्यात मला एक पाच दहा मिनटं तर झाले. दहा मिनटं छान पिठाने आराम केला. सगळे गोळे करून घेतले एकदम. पोळपाटाला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि पुऱ्या आपल्या लाटून घ्यायच्या. पुऱ्या लाटत लाटून होते तोपर्यंत छोटीशी लोखंडाची कढई आहे, त्या लोखंडाच्या कढईमध्ये तेल गरम करायला ठेवले. आता म्हणजे कसं तेल गरम झाले की लगेचच तळून घ्यायच्या पुऱ्या. आणि बघा माझा बोलता बोलता बघता बघता स्वयंपाक झाला. आणि मी हा स्वयंपाक ना तुम्हाला सांगते नऊ वाजून एक पाच दहा मिनिटांनी सुरुवात केली, ती दहा वाजता माझं सगळं झालं. म्हणजे पुऱ्या करून झाल्या, नंतर वांगं केलं आणि बटाटा आणि मटकी याची छान अशी ग्रेव्ही टाईप अशी भाजी केली होती. तर स्वयंपाक करायला तसं मला जास्त वेळ लागत नाही, पटपट पटपट स्वयंपाक होतो माझा. तर त्या पुऱ्या पटकन अशा तळून घ्यायच्या आणि सगळ्या पुऱ्या एकदम टमटमीत अशा फुगत होत्या. पुऱ्या खरंच खूप छान झाल्या. फक्त ते मैदा घातला ना त्यामुळे असं चिवट झाल्यासारखं असं मला तर वाटत होतं, कारण मी मैदा घालून जास्त कधी पुऱ्या करत नाही, करतच नाही म्हणजे. पण आता ह्यावेळेस घातलं त्यामुळे मला जरा वेगळंच वाटत होतं. पण पुऱ्या एकदम फुगल्या होत्या, छान पण झाल्या. पण नेहमी जरा कुरुम कुरुम होतात, ह्यावेळेस मैदा घातल्यामुळे कुरुम कुरुम अशा झाल्या नव्हत्या, असं थोड्याशा वेगळ्या झाल्या. चला असू द्या, मला तर आवडलं नाही, मी तर नंतर नाही घालणार मैदा वगैरे. त्यामुळे तुम्हाला जर तशा आवडत नसतील तर तुम्ही पण घालू नका. ते एकदम पुऱ्या अशा फुगलेल्या तशाच टम्म होत्या आणि पाटेमध्ये मी त्याच पाटीत पीठ मळलं आणि त्याच्यातच काढून घेतल्या. त्यामुळे ताटामध्ये अगदी अशी त्या पुऱ्यानेच जागा पूर्ण अशी पुऱ्यांनाच जागा लागली. आता ताट वाढून घेते गरम गरम असं श्रीखंड पण होतं बरं का, श्रीखंड राहायला सांगायचं. त्यामुळं मटकी मटकीची उसळ, वांग्याची असं थोडंसं मसाला वांगं केलं तर ते वांगं, श्रीखंड, पुरी असा बेत होता आमचा बैलपोळ्याचा. तुम्ही बैलपोळ्याला काय खाल्लं ते नक्की सांगा. आणि आता चालले माझी गडबड गडबड गडबड, गॅस बंद केला. संचितनी पण काय खाल्लं नव्हतं, त्यामुळे संचित मी एकत्रच दोघं एका ताटात खाणार होतो. आणि आम्ही काय म्हणते त्याला, मी आणि संचितच्या पप्पांना सेपरेट देणार होतो. तर असं आहे सगळे चालली होती गडबड. श्रीखंड पण झालं काय ते आणाय गेलेत म्हटलं बघायचं की श्रीखंड घट्टच होते, त्यामुळं थोडंसं बाहेर ठेवायला पाहिजे होतं असं मला वाटतं. चला असू द्या.
हे मस्त असं भरलेलं वांग शेंगदाण्याचं कूट नंतर आता घातलंय.
श्रीखंड पुऱ्या तर अजून टम आहेत, हे बघा खालून बघितलं दिसते त्याच्या. हे बटाटा आणि डाळ हे बघा इकडून पण दिसते. तर या तुम्ही सगळीजण जेवण करायला. आणि हे आहे माझं ताट. आता पुऱ्या काही जास्त बसत नाहीत, त्यामुळे आता हे घेऊन जायचं तिकडं श्रीखंड वगैरे.
तर हे बघा मी डग काढले.
दाखव.
हे बघा हे पाणी आहे आणि डग.
वा वा वा, छान काढलाय की. अजून छान काढायचा प्रयत्न करायचा. हा
हॅलो, तर ना मी ना डग बनवले, तर दाखवू का?
दाखव की.
हे बघा, ते पाणी आहे खाली आणि हे डग आहे.
वा वा, छान काढलाय की डक संचितने आमच्या.
एवढ्या बारक्या पेन्सिल काढलं
कुठं आहे? पॅन्टमध्ये गेली काय? अरे पॅन्टमध्येच गेले होते की.
एवढे छोटे.
छोटे छोटे. संचितने आमच्या आंघोळ केली नाही, दीड वाजत आल्या. सुट्ट्या आहे मग फुल एन्जॉय ना. कसं वाटलं तुला मग मी बनवलेलं पुरी आणि श्रीखंड?
छान होतं.
छान होतं ना? म्हणजे जेवण झालं जेवण झालं की मी बसलेच होते, तोपर्यंत मला एक वॅक्स आणि काय म्हणते त्याला क्लीनअपला एक आलं होतं क्लायंट, मग ते केले सगळं. आता पुसून घ्यायला लागले. आता ते गेले की मग सगळं वर असतो आम्ही, आणि मग कोणी येऊन गेले की मग सगळं झाडून पुसून घ्यावं लागतंय, आणि नंतर मग बाकीचं काय असेल ते.
आता मी झाड काढायला लागले.
संचित आमचा करत बसलाय काय काय कलाकारी. आज जवळपास एक आठ दिवसानंतर ऊन पडले आणि आज बैलपोळा आहे. बैलपोळा पप्पांनी संचित काल सांगितलं होतं कशामुळं का सेलिब्रेट करतेत.
ते ते बैल ना शेतात काम करून करून दमते, म्हणून ते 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 ना ते सुट्टी मिळायला बैल पोळा असतो.
हां
ते सगळे शेतकरी बैलला सजवते, अजून ते पोळा करून चालते.
अजून बरोबर लक्षात आहे की काल संचितला गाडीवर येता येता थोडंसं सांगितलं होतं, तरी लक्षात ठेवलंय संचितने. चला तेवढं घेते पुसून पटकन. हां केला चालू.
आता मी आज गुल्लक फोडायला लागलोय.
संचितने तयार केलेला. किती आहेत पैसे आता बघू. हो एवढं तर निघणार का पैसे आता? हो संचित पप्पाला काढू दे, फाडून फाडशील असेल, फाडतील पैसे ते. तर रियूज होणारा संचितचा गुल्लक आहे आमच्या, डबल वापरू शकता तुम्ही.
मी मी दोन गेम ऑर्डर केले, ते ते पैसेही द्यायचे
घे त्याच्यातच माझेच हजार रुपये असतील.
पन्नास रुपये.
बघू पन्नासच आहेत का? फाटतील पैसे नीट व्यवस्थित एक का
हे दोन्ही हजार रुपये मी नाही देणार तुला.
माझे टाकलेत म्हणल्यावर द्यावं तर लागणार.
चिल्लरसाठी चांगलं आहे.
हे ना कॉईन कॉईन हे होते नाहीत नोट
पाचशे रुपये नवीन, अजून नवीन आहे
नाही निघतील बोटानं, दोन बोट तुझी.
माझ्या का? थांबा बघू मी काढते.
चार हजार.
तिकडून चांगलं येणार
हे का आमचा गुल्लक फोडायला लागला. माझं माझं म्हणजे आमचा नाही, माझा. वाटे चांगले आहे. <laughs>
नोटाही होते ते ना
चिल्लरसाठी बरोबर आहेत नोटा.
मी चिल्लरच मागच्या वर्षी मी चिल्लर गोळा केली.
नोटा अशा व्हायला फाटले बिटले तर लय अवघड आहे.
पटणार नाहीत.
दोनशे रुपये. ही गुण जुनं झाले की दुसरं घेऊया. हा नको.
चमचा गुल्लक फोडला आणि किती पैसे निघाले ग?
शंभर रुपये.
किती निघाले सांग.
मला नाही माहिती.
संचितचा एवढा आमचा विश्वास.
तीस तीस हजार निघाले. एवढ्या बारक्या गुल्ले तीस हजार बसले.
तीन हजार निघाले.
तीस हजार ग.
संचितचा एवढा आमचा विश्वास आहे, आम्ही गुल्लक फोडतोय आणि संचित मोबाईलमध्ये बघत बसलाय. <laughs> आम्ही पैसे
आता दिवाळीला सायकल घ्यायची आणि मग माझी फी भरायची शाळेची.
फी भरून टाकू ना आता, फी राहिली म्हणलं तेवढं त्यात घालायचे पैसे फी.
आ, नाही, तुझं मेकअप किट तोडून टाकेल
कोण आंघोळ केली का आज?
तुझं. मी नाही गेली.
तीन वाजत आल्या. कधी करणार आहेस?
मी उद्या करणार.
स्कूलला जातानाच घाणेरडा.
हा.
बैल पोळ्याचं नाही का काय बघायला खाली?
नसते रानाच नाही असते खेडेगावात बैल बिल सजवते ते बैल पोळ्याचं नसते.
असणार की, असं कसं उंडरीला होतं आणि इकडं नाही. चला संचितला लाड आलाय आता जरा. संचितचा उद्या मराठीचा पेपर आहे आणि संचित काय करत बसलाय? मराठी आणि क्राफ्ट पण आहे ना?
पीठ
आणि घेतो कधी ड्रॉइंगचा?
क्राफ्ट आणि ड्रॉइंग मंडेला आहे, सुट्टी झाल्या.
नंतर आहे काय? हे काय डोंकीसारखा आवाज काढतोय? डोंकी आहेस काय तू?
मी तर नाही पप्पा आहे.
चला कॉफी प्यायची आहे ना? नाही म्हणतोय की पित संचित, मग कशाला?
आ, मला प्यायचे, मला प्यायचे.
नाही नाही आता नाही, मग आता तू नाही म्हणला म्हणलं ठीक आहे राहू दे.
पप्पाला नको, पप्पाला नको, ये नको, तो फोन तोडेल आणि
नाही हा हे हे जे पसारा केलाय ना तो सगळा आवरायचा.
मी नाही आवडत, तो आवडत.
आवरणार तो संचित ना. असं ह्या बॉक्सवर लिहिलंय की असं कोण म्हणणारच नाही की हे बघा इथे लिहिलंय. <laughs> असं वाटतच नाही. अशी कलाकारी केली. आता स्वयंपाक फक्त सिंपल अशी खिचडी केली मी. इथं पण हे दुपारची सकाळी केलेली पुरी आणि काकडी कांदा. चला आता जेवण करून घेतो आम्ही. या जेवायला.